पगार दोन लाख आणि फ्लॅट घेतला एक कोटी पंच्याहत्तर लाख रुपयाचा. मित्रो, पूर्ण किस्सा नक्की ऐका. आमचे ते गुंतवणूकदार काही दिवसांपूर्वी आले, म्हणे सर मला वीस लाख रुपयाचं रिडम्शन पाहिजे. म्हटलं सर आता रिटायरमेंटला आले, आता कशाला रिडम्शन घेता, आता दर महिन्याला पैसे घ्या. नाही म्हणे सर माझ्या मुलांनी खूप मोठं Daring केलं आणि ते एवढ्या अभिमानाने सांगत होते की त्यांच्या चेहऱ्यावरचा आनंद ओसंडून वाहत होता. म्हणे सर माझ्या मुलांनी एक कोटी पंच्याहत्तर लाख रुपयाचा फ्लॅट घेतला पुण्यामध्ये. मित्रो, हे ऐकताना आहे ना माझी धडधड वाढत होती. बरं त्याच्या पुढं जास्त हॉरिबल आहे. म्हटलं सर मुलांना पॅकेज किती आहे? म्हणे सर दोन लाख रुपये आहे. म्हणजे दोन लाख रुपये महिन्यामध्ये जर कधी ई एम आयमध्ये दीड पावणे दोन लाख रुपये जातील तर घरी उरणार काय? आणि ही किती खतरनाक Daring आहे. याला Daring नाही, याला सुसाईड म्हणतात खरं तर. म्हणजे हा माणूस, हा मुलगा फक्त वय वर्ष सत्तावीस असलेला, अजून लग्न झालेलं नाही, एवढं मोठं फ्लॅट घेणार, त्याच्यामध्ये इंटेरियर करणार, मग लग्नाचा खर्च करणार. जर कधी त्या इन बिटवीनमध्ये जॉब गेला किंवा अजून काही उन्नीस बीस झालं तर या पूर्ण फॅमिलीचं काय होईल? दोघांपैकी कोणाचा तरी तर कार्यक्रमच होऊन जाईल. तर मित्र हो, एवढे मोठे मोठे Daring घर घेण्यासाठी अजिबात करण्याची गरज नाही आहे. तुमच्या पगाराच्या तीस पस्तीस टक्के ई एम I बसेल एवढंच कर्ज घ्यायला पाहिजे किंवा तेवढंच आपण फ्लॅट घेतला पाहिजे. तर मला कमेंट करून नक्की सांगा की या मुलांनी एवढं मोठं Daring करणं खरंच योग्य आहे का? तुमच्या आजूबाजूलाही लोक असेच Daring करतात आहे का? आणि व्हिडिओ शेअर करायला अजिबात विसरू नका. अधिक माहितीसाठी नक्की फोन करा. Thank you.